जखळबंद पायातील साखळ दंड, तडातड तुटले तू ठोकताच दंड. झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे. कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला आणि डॉक्टर babasahebambedkar यांचा जन्म बहुजनांना न्याय देऊन गेला. होय, डॉक्टर babasahebambedkar यांचा जन्म बहुजनांना न्याय देऊन गेला. तर माझ्या सुरुवातील गाण्यावरूनच तुम्हाला समजलं असेल मी कुणाविषयी बोलत आहे. अगदी बरोबर, विश्वरत्न, विश्वभूषण, भारतरत्न, महाविद्वान, महानायक, क्रांतीसूर्य, संविधान निर्मिता, परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर babasahebambedkar यांना कोटी कोटी प्रणाम. जय भीम. मी भाग्यश्री गणपत जाधव, राहणारी ओझर, Nashik. Spectrumacademy यांनी आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेत मी सहभागी झालेली आहे आणि माझ्या विषयाचे नाव आहे डॉक्टर babasahebambedkar यांच्या स्वप्नातील भारत. डॉक्टर babasahebambedkar हे भारताच्या इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू येथे झाला. समाजातील विषमता दूर करून समानता प्राप्त करण्यासाठी त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य वाहिले. त्यांनी आपल्या भारत देशाला सर्वात मोठे आणि समतावादी असे संविधान दिले. ते आपल्या भारत देशाच्या संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक येथे उच्च शिक्षण घेतले. डॉक्टर babasahebambedkar 21 तास अभ्यास करायचे. त्यांची लायब्ररी 8 वाजता उघडायची, त्याआधीच ते तिथे हजर राहायचे आणि घरी जाताना सुद्धा सर्वात शेवटून घरी जायचे. एक दिवस त्यांच्या मित्राने त्यांना प्रश्न केले की तुम्ही एवढा अभ्यास का करत आहात, थोडा आरामही करत जा. त्यावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असे उत्तर दिले की आज मी अभ्यास करेल, कष्ट करेल तर माझा समाज बांधव आणि देशबांधव हा जागेल आणि जगेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे भरपूर पदव्या होत्या, पण त्यावरील एक पदवी म्हणजे त्यांचा आत्मविश्वास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होतं की ते जे कष्ट करताय त्याला यश नक्की मिळेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हेच वाटायचं की आपल्याला यशापर्यंत पोचायचं असेल तर त्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे शिक्षण, शिक्षण आणि फक्त शिक्षणच. शिल्पकार ते संविधानाचे, उद्धारक ते उपेक्षितांचे, विरोधक ते वर्णभेदाचे आणि भारतरत्न ते देशाचे.
डॉक्टर babasahebambedkar हा विषय बोलण्याचा नसून तर तो विषय आचरणाचा विषय आहे. तर त्यांचे विचार आपण स्वीकारून ते प्रत्यक्ष आचरणात आणले पाहिजे. कुठलाही देश म्हणजे हा जमिनीचा तुकडा नसून लोकांची एकात्मता आणि माणसाच्या माणुसकीचे अस्तित्व होय. It is an easy to give an example, but it is difficult to become an example. Russia महासत्तेचे आपण उदाहरण इतरांना देत असतो, पण त्याचे उदाहरण आपण झालो आहोत का याचा विचार आपण केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या स्वप्नातील भारतातला शेतकरी हा संपन्न आणि आत्मनिर्भर पाहिजे. त्यांच्या देशातला विद्यार्थी हा देशासाठी लढणारा आणि जगणारा पाहिजे. त्यांना देशातले लोक हे विज्ञानवादी पाहिजे. त्यांना असं वाटतं की समता, स्वतंत्र, बंधुत्व आणि समाज न्याय हा झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांसाठी मतदान हक्क यासाठी नेहमी पुढाकार घेतला. त्यांचे काम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात मोठा गुण म्हणजे त्यांनी आयुष्यात कुठलं वाचलेलं पुस्तक ते परत कधीही विसरत नव्हते. आता एवढी बुद्धिमत्ता त्यांच्याकडे आली कुठून, तर त्यांनी ती परिस्थितीतून कमवली. ती कशी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे एवढे पैसे नव्हते की त्यांनी कुठलंही पुस्तक विकत घ्यावं, परंतु एखादं पुस्तक त्यांच्या हाती आलं तर ते अशा पद्धतीने वाचायचे की ते पुन्हा विसरता येणार नाही. वही आणि पेन फक्त शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे, शरीराला श्रमाकडे मार्ग म्हणजे शिक्षण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य केवळ दलित समाजापुरते नव्हते, तर ते एक व्यापक स्वरूपाचे होते. पूर्वीच्या काळी अनेक भेदभाव होते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारमंथनामुळे आज परिस्थिती खूप सुधारलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज आपण जगत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या देशात जन्माला आले, आपण खूप भाग्यवान आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या पदापर्यंत पोचण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. सामाजिक, राजकीय, मानसिक भेदाभेद, विषमता या सगळ्या गोष्टींना त्यांना सामोरे जावं लागलं. ते ज्या जातीत जन्माला आले त्या जातीला विहिरीतले पाणी पिण्याचे सुद्धा हक्क नव्हते. बोलणे, सावली पडणे, आवाज ऐकणे हे सुद्धा वर्ज्य होते. अशा काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लाखो संकटांना सामोरे गेले, बिलकुलही डगमगले नाही आणि आपला लढा देत राहिले. तर आज आपण जे काही आहोत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आहोत. जाता जाता एवढंच सांगेल, ही जयंती आपण नाचून नाही तर वाचून साजरी करूया. जय भीम, जय भारत.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.